जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कारचा भीषण अपघात. घटनेत मायलेकीचा मृत्यू तर तिघेजण गंभीर जखमी. वडीगोद्रीजवळील सौंदलगाव फाट्याजवळील घडली घटना. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग 52वर कारचा भीषण अपघात घडला आहे. या घटनेत मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अंबड तालुक्यातील वडीगोद्रीजवळील सौंदलगाव फाट्याजवळ ही घटना घडली आहे. नुरवी अमरदीप चव्हाण वय 2.5 वर्ष आणि रोहिणी अमरदीप चव्हाण वय 30 वर्ष असे दोन्ही मयताचे नाव आहेत. तर अमरदीप बापूराव चव्हाण वय 40 वर्ष, विश्रांती प्रदीप चव्हाण वय 29 वर्ष आणि रुद्रांश प्रदीप चव्हाण वय 2 वर्षे असे घटनेत जखमी झालेल्या तिन्ही जखमीचे नावं आहेत. चव्हाण कुटुंब हे कार क्रमांक MH 20 CS 4422ने छत्रपती संभाजीनगरहून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून बीडकडे जात होते. यावेळी अंबड तालुक्यातील वडीगोद्रीजवळील सौंदलगाव फाट्याजवळ वाहनचालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन अपघात घडलाय. हा अपघात इतका भीषण होता की कारच्या समोरील भाग पूर्णतः चिरडून गेला. या घटनेत दोन जण जागीच ठार झाले तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेतील मृतांना आणि जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान, या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना आज दिनांक 19 मे रोजी सकाळी 7च्या सुमारास घडल्याची माहिती स्थानिकाकडून मिळत आहे.